कारण एवढं मोठं नियोजन खरोखर प्रमोद नानांना मानलंच पाहिजे, कारण ते स्वतः एक नामांकित पैलवान.
कमॉन रायबा,
हा
रायबरावन धोरे. वजन किती आहे? वजन
ओके, धन्यवाद.
पन पंधराशे.
विजयी पट निळ्या चड्डीतला एक महाराष्ट्र चॅम्पियन आणि झी महाराष्ट्र कुस्ती दंगल दोन हजार अठराला बालेवाडीला झालेली, त्यात अनेक पैलवानांना,
मुळशी. वजन किती किलो? ऐंशी किलो.
त्याचबरोबर दंगल चित्रपटाला कुस्तीला चांगले दिवस आले आणि कुस्ती बहरू लागली, वाढू लागली. म्हणून प्रत्येक तालीम म्हणजे एक शक्तीपीठ आहे, प्रत्येक तालीम म्हणजे एक विद्यापीठ आहे. मनानं मेंदून आणि मनगटानं, हॅलो, मनानं मेंदून आणि मनगटानं पिढी निर्माण, हॅलो, पिढी निर्माण करायची. यासाठी इतकं मोठं धाडस, एवढं बक्षीस आपण कोणी कुस्तीला पाहिलं नसेल.
सह्याद्री कुस्ती संकुलनमध्ये सराव करतोय
आणि म्हणून कुस्ती सर्वांनी मिळून, राजा आश्रय होता अनेक राजे महाराजे, अगदी पती हॅलो पतियाळापर्यंत अनेक महाराजांनी, आपली ग्वाल्हेरलाही आपले मराठी, इंदोरलाही होळकर घराणं, मल्हारराव होळकरांना अनेक, आणि कोल्हापूर तर कुस्तीची पंढरी निर्माण झाली.
रायबा. वजन किती जरा सांगितलं नाही. महेश सलगर पिंपरी चिंचवड. अक्षय ढेरे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
राजश्री शाहू राजांनी कुस्तीला राजा, पंजाबचे पैलवान कोल्हापुरात आणले, त्या तोडीचे पैलवान आपले व्हावे, त्या तोडीचे पैलवान व्हावे. पैलवान पाहिजे, स्वतःच ते पैलवान होते. अस्वलाशी वाघाशी झुंज देणारे राजश्री शाहू महाराज सर्वांगीण विकास त्यांना केला, सक्तीचं शिक्षण केलं, दूरदृष्टी असलेले राजा राजश्री शाहू महाराज. म्हणून पहिलं काम केलं राजगादीवरती विराजमान अठराशे चौऱ्याण्णवला झाल्या पंच्याण्णवला जे काम केलं ती मोतीबाग तालीम. मोतीबाग तालीम म्हटलं की एक सगळ्यांना आकर्षण वाटतं. कोल्हापूरची मोतीबाग तालीम, त्याच तालमीचे वस्ताद अशोकराव माने यांनी आपल्याला या स्पर्धेला लाख मोलाचं सहकार्य केलेलं आहे. स्पर्धा अशा पद्धतीने आयोजन करा म्हणून तब्बल तीनशे ब्याण्णव तीनशे ब्याण्णव पैलवान सहभाग असलेली सेना केसरी कुस्ती स्पर्धेचा जबरदस्त थरार. प्रत्येक कुस्ती दोन्ही आखाड्यावरती पाहण्यासारख्याच आहेत आहेत पैलवान आणि खरोखर लढतायत. पैलवानांना माहिती असतं आपण, परंतु लढणं हेच आम्हाला ठावं. उतरायचं स्पर्धेत आपल्या सामर्थ्याचं सोनं पारखून घेण्याची ही लाख मोलाची सुवर्ण संधी नाना भानगिरे आणि आयोजकांना आणलेली आहे. आपल्या सामर्थ्याचं सोनं पारखून घेण्याची ही संधी आहे. काय झालं?
परत दोन गुणाची नोंद.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि टेक्निकल सुपॅरिटीवरती संपलेल्या कुस्तीमध्ये
तनिष्क कदम हे पैलवान विजयी.
आकाश सरगर हे पैलवान विजयी.
युवा सेना हडपसर विधानसभा अध्यक्ष
अनिकेत खेडकर,
महेश सलगर पिंपरी चिंचवड तांबडी पट्टी आणि अक्षय
योगेश जोशी
अनिकेत,
ढेरे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. चला पैलवान लवकर या.
यांचंही आगमन.
हॅलो, हा अनिकेत
हॅलो.
महेश सलगर,
खेडकर लालपट्टी, प्रमोद सुरवशे नगर निळीपट्टी.
अजय पवार सोलापूर तांबडी पट्टी
प्रमोद का? अनिकेत खेडकर पुणे जिल्हा पहिला पुकार.
आणि अतुल चेचर कोल्हापूर निळी पट्टीमध्ये तयार राहा.
अनिकेत खेडकर पुणे जिल्हा दुसरा पुकार आहे का? अनिकेत खेडकर एकसष्ट किलो,
सत्तावन्न किलो
दोन पुकार झालेत अनिकेत खेडकरला. पुढचे तयार राहा. रोहन उंदरी पुणे जिल्हा लालपट्टी, पंकज पवार निळीपट्टी आणि अनिकेत खेडकर तिसरा अंतिम पुकार गैरहजर.
महेश सलगर पिंपरी चिंचवड,
प्रमोद सुरवशे नगर विजयी करा.
अजय पवार सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, अतुल चेचर निळ्या पट्टीमध्ये.